परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील प्रकल्पग्रस्त शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी शासन निर्णयानुसार विद्यापीठाने भरतीची जाहिरात काढत प्रकल्पग्रस्तांना नोकर भरती, भरती करावी या मागणीसाठी विद्यापीठ प्रशासनाला निवेदन दिले आहे शासनाच्या निर्णयानुसार वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने जाहिरात दिली नाहीये आणि त्यामुळे आमच्यावर अन्याय होत असल्याचा आरोप या शेतकऱ्यांमधून होत आहे त्यामुळे विद्यापीठ प्रशासनाने यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा अन्यथा अमरण उपोषणाचा इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे या अगोदर देखील वारंवार प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी विद्यापीठाकडे आपल्या मागण्या मांडल्या होत्या त्यानंतर ही विद्यापीठ याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप प्रकल्पग्रस्ताकडून होतोय निवेदन द्यायला नोकर भरती संदर्भात कारण तिन्ही विद्यापीठाच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्यात प्रकटवस्तांच्या पण आपल्या कृषी विद्यापीठात वसंतराव नाईक कृषी विद्यापीठात आणखीनही प्रकल्पस्थाची जाहिरात प्रसिद्ध न झाल्यामुळे आम्ही निवेदन द्यायला आलोच आणि जर आ एक तारखेपर्यंत जाहिरात प्रसिद्ध नाही झाली तर आम्ही संविधानिक मार्गाने आ, एक एक साथपासून आमरण उपोषणाला बसणार आहे तुम्ही दिल्यानंतर कुलगुरूने तुम्हाला काय आश्वासन दिलं साहेबांनी साहेबांना अर्धा दिवसात सांगितले की आम्ही जाहिरात प्रसिद्ध करूच पण आम्ही आता निवेदन दिलं आहे जर नाही झाली अर्धा दिवसात प्रसिद्ध तर आम्ही आमच्या आमरण उपोषणावर थांबा